बीडचे खासदार bajarang sonawane बोलतायत, आपण थेट जाऊया.
जो आहे तो dhananjay munde आणि पूर्ण मुंडे भाऊ बहीण यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं नाही वाटत.
राजीनामा द्यायला.
नाही, तुम्हाला जे वाटतं ते मलाही वाटतंय ना, पण आता कोणात किती नैतिकता आहे ते मी कसं सांगूया, कारण महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की नैतिकतेनं बरंच सर्वांनी केलं, तर ते तुम्हाला जे वाटतंय ते मलाही वाटतंय.
पण त्या संदर्भात देखील तुम्ही राज्यपालांशी बोलणार, त्या संदर्भात तुम्ही राज्यपालांशी बोलणार.
आज आमची सर्वात मेन मागणी जी आहे ती संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. उर्वरित एक आरोपी जे प्रथमदर्शी जे गुन्हा झाला त्याच्यातला एकच आरोपी दिसतोय, पण आणखी बरेच आरोपी होणार आहेत. या सर्वांना आरोपी करा. सामूहिकरित्या जी टोळी युद्ध आमच्या beed जिल्ह्यात चालू आहे ते थांबवण्यासाठी या सर्व मारेकऱ्यांना गँगवार करा. जसे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मोकोका आम्ही लावू, ते पण लावण्यासाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत. लवकरात लवकर त्याची सगळी चौकशी होऊन तो लागला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये असं टोळी युद्ध आमच्या जिल्ह्यात नाही झालं पाहिजे आणि जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित झाली पाहिजे, याच्यासाठी आमची आजची मागणी आहे.
कुणाकुणावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? कोण कोण आरोपी केलं पाहिजे?
ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये, अरे मी आता 50 लोक आहेत की ज्या आरोपींना पळून जायला मदत केलेली आहे, जे जे लोक पळून गेले, ज्यांनी जे असं ते त्या सर्वांवर कुणाची गाडी होती, कुणाच्या इथं राहिले, कुणाला कॉल डिटेल, त्यांचे पोलीसच्या लोकांसुद्धा मी ओपनली बोललोय की 2-4 PI सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा CDR काढा, नावानीची बोललोय, तर या सर्व लोकांचे CDR काढा.
नावं त्यांची काय?
मग हे सर्व सर्वस्व आरोप व्हायलाच पाहिजेत आणि झालेच पाहिजे. जे खंडणीत आरोपी आहे तो खंडणीतला आरोपी सुद्धा त्याच्यात मर्डरच्या याच्यामध्ये सह आरोपी झालाच पाहिजे, तेच मास्टर माइंड आहे खरा.
बरोबर सर, SIT स्थापन केलेली आहे, SIT बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय कारण
pankaja mundhe आज दिल्लीत गेलेले आहेत.
नाही, SIT जी स्थापन केलेली ती ज्या दिवशी 1 तारखेला SITची ऑर्डर आली त्याच दिवशी दुसऱ्या क्षणाला मी SITवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. त्याचं कारण असं आहे की beed जिल्ह्यामधील जवळपास 9 कर्मचारी आणि अधिकारी त्याच्यात घेतलेले आहेत, त्या सर्वांच्या पोस्टिंग कुणी केल्या, त्या खंडणीमधला जो आरोपी आहे त्याच्याच मर्जीनं याच्या सर्वांच्या पोस्टिंग झालेल्या आहेत. जिथं मलिदेचं पद आहे, LCB सारख्या पोस्टवर हे 2-3 10-10 वर्ष काम करतायत, 5-5 वर्ष हे काम करतायत अधिकारी, यांचे फोटो सुद्धा निकालाच्या दिवशी यांच्या सोबत आहेत आणि हे यांची चौकशी काय करणार, हा प्रश्नचिन्ह मी पहिल्या दिवशी पहिल्या क्षणाला SITची ऑर्डर माझ्याकडे आली की आम्ही जेवढे सर्वजण या आंदोलन या प्रक्रियेमध्ये मागणी करतोय, सर्वजण आम्ही पोटतिडकीने या मागणीला सर्व लावून धरू, सर्व पक्षाचे सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, त्या सर्वांना पाठवले आणि त्यांना सांगितले चुकीचं हे बदला.
बाप्पा, तुमच्यावर एका पोलीस अधिकाऱ्याने ज्या पद्धतीने पोस्ट केली होती त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्यात त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल आता काय म्हणणं आहे? तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, माझी भूमिका पहिल्या दिवसापासून तो पोलीस अधिकारी जे आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना मी कसले आहेत, किती त्यांची उंची आहे, किती हाईट आहे, रंग काळा गोरा काय कसे, मला ते काही बघायला पण मिळालेले नाहीत. पण त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझं पहिल्या दिवसापासून म्हणतोय की या पोलीस अधिकाऱ्यांनी ही जी आरोपी पळून गेलेत, खंडणीतला असो की या मर्डरमधला असो, यांना काही मदत केली का, त्यांच्यासोबत त्याचे काही संबंध होते का, हे तपासलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि या मागणीसाठी मी त्यांच्यावर बोललो तर त्याच्या आधारे त्यांनी काहीतरी पोस्ट केली, तर त्याच्यामध्ये माझं नाव नव्हतं, पण खासदार म्हणून होतं. पण कोणी जरी खासदार असला तर त्याच्यानंतर त्यांनी म्हणलं आता मग त्याची वाट बघतोय.